sharad pawar आणि devendra fadnvis ह्या दोघांच्या राजकारणामध्ये नेमका फरक कोणता आहे आणि कशा प्रकारे सर्व काही नामोनेश व्हायच्या मार्गावरती आणून एका व्यक्तीनं ठेवलेलं आहे, ते म्हणजे यांच्याच भाषेमधील लांड्या चड्डीच्या माणसानं, म्हणजेच देवाभाऊनं. बघा, आता दोघांमधला जो फरक आहे राजकारणात तुम्हाला ते कळून येईलच, पण आता नेमकं हे पवारांचं राजकारण कसं होतं? पवारांचं राजकारण हे प्रथमतः फोडाफोडीमध्ये गेलं, जाती जातीमध्ये गेलं, पुरोगामी त्यामध्ये गेलं आणि हे एकूणच सत्तेचं हे राजकारण पूर्णपणे गढूळ होतं. आणि हे राजकारण गढूळ असल्यामुळं या राजकारणाला समाजकारणाचा गंध नसल्यामुळं अजूनपर्यंत सुद्धा एवढे जुने राजकारणी, एवढे मातब्बर असा नेता असूनही आता दहा आमदार घेऊन शांत बसावं लागलं. प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी चाल, चाणक्यपणा, राजकारणातील चाणक्य ह्या गोष्टी असतील, ह्या सर्व गोष्टी गाडून टाकलेल्या आहेत त्या म्हणजे नागपूरच्या चड्डीवाल्यानं. आता नागपूरचे चड्डीवाले हे लोक वारंवार बोलायचे, कारण आर एस एसच्या गणवेशावरनं नेहमी अवहेलना ह्या लोकांची व्हायची. आता पवारांचं राजकारण म्हणजे त्या राजकारणाला अधिष्ठान नाही. जसं देवाभाऊच्या राजकारणाला अधिष्ठान आहे, एक मार्ग आहे, एक त्याला गती आहे, पण यांच्याला काहीच नाही. मुळामध्ये असं पाहिलं गेलं तर पवारांचं जे राजकारण आहे, पवारांचं जे कोणत्याही बाबतीमधील, ते राजकीय असेल, त्यानंतर ते सामाजिक असेल किंवा ते यांचं व्यावसायिक असेल किंवा कुठल्या महामंडळाचं असेल किंवा यांचं जे संघटना आहे, दुग्ध संघटना असतील, ह्या सगळ्या असतील, ह्या सर्वच काही पूर्णपणे गाडून टाकले ते म्हणजे देवाभाऊ. आता याच देवाभाऊच्या वाट्याला काय काय ह्यांच्यामुळं आलं समजून घेऊया. आता एखादा व्यक्ती गृहमंत्री पदावरती आहे, गृहमंत्री पदावर असताना तिच्या पोटावरून चेष्टा करायची, जातीवरती बोललं जायचं, बायकोवरती बोललं जायचं. मला आठवत नाही कुठल्या नेत्यांच्या बायकोवरती कोण बोलत असेल म्हणून, ते पण सोशल मीडियाच्या माध्यमातून, ओपनली टी व्हीच्या माध्यमातून. कधी यांना ढेकून म्हणून हिणवलं गेलं, कधी चिरडून टाकतो असं हिणवलं गेलं, कधी तरबुजा म्हणून हिणवलं गेलं. ह्या ज्या गोष्टी असतील, पण या गोष्टीकरता एक वैयक्तिक द्वेष म्हणा किंवा एक बदला, द्वेषाचं राजकारण हे कधीच फडणवीसांनी केले नाही.
आणि त्यांच्या डोक्यामध्ये सुद्धा विचार आला नाही. तर त्यांना वाटलं असतं तर यांना तेव्हाच त्यांनी जेलमध्ये टाकलं असतं सर्वांनाच. पण द्वेषाचं राजकारण हे उद्धव ठाकरेंनी केलं, देवाभाऊनं अजिबात नाही केलं. देवाभाऊनं समाजकारणच करायचा प्रयत्न केला. जातीवर बोललं गेलं, पोटावर बोललं गेलं, बायकोवरती बोललं गेलं, तरीही हा माणूस शांत. त्यालाच म्हणतात संयम. कारण या माणसाला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही. हा राजकारणातून नाही तर हा समाजकारणातून पुढे आलेला एक व्यक्ती आहे असं महाराष्ट्राला वारंवार दिसतं. कारण फडणवीसांच्या राजकारणाला अधिष्ठान आहे, ते अधिष्ठान आहे ते म्हणजे समाजकारणाचं, विकासाचं, हिंदुत्वाचं. उलट पवारांच्या पाठीमागं काय? फक्त द्वेषाची भावना. हिंदूमध्ये जन्माला येऊन धर्म हिंदू असताना त्यांच्याच देवी देवतावरती ज्यावेळेस कोणी टीका करतं त्यावेळेस हे शांत बसून मौन पाळतात, त्यावरती काही बोलत नाही. होय, मी त्याच सभेविषयी बोलतो. त्या सभेमधून, त्या मंचावरून महानव महाराव नावाचा एक इसम आपल्या स्वामीविषयी बोलला होता, रामाविषयी बोलला होता. तसंच पाठीमागे बसून हे पवार फक्त बघत राहिले, हसत राहिले आणि ते शांत राहिले, त्यावर त्यांनी काहीच नाही बोललं. म्हणजे हिंदूंची मतं पाहिजेत, पण हिंदूंचे जे धार्मिक आस्था आहेत, धार्मिक त्यांची काही धर्मस्थळं आहेत, त्यांचा वारंवार त्यांनी अपमानच करायचा प्रयत्न केला फक्त काही मतासाठी. त्यांनी नेहमी त्या जागी हात घातला. उदाहरणार्थ अहिल्यानगर असेल, संभाजीनगर असेल. संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद. हे औरंगाबादला मी संभाजीनगर म्हणणार नाही, औरंगाबाद म्हणेन. इथपर्यंत याची जातीय द्वेष, धार्मिक द्वेष दिसून येतो. का बरं? कारण त्या गोष्टीवरती बोललो, त्यावरती स्टँड घेतल्यानंतर जो मुस्लिम समाज आहे तो पूर्णपणे पाठीमागं असेल, पण सगळे इरादे, मनसुबे हे पूर्णपणे उद्ध्वस्त यावेळेस देवाभाऊने केलेलं आहे. हो, त्याच चड्डेवाल्यानं सगळे काही उद्ध्वस्त केलं आहे. यांची स्वतःची वोट बँकसुद्धा आज यांच्या पाठीमागे आहे. कारण काय, तेवढी स्ट्रॉंग, तेवढी मजबूत इकोसिस्टम ही देवेंद्र फडणवीसांनी कमवली आहे, बनवली आहे. आणि त्याच इकोसिस्टमचा इफेक्ट या विधानसभेला आला. हा नेमकं दोघांचं राजकारण पाहायला गेलं तर त्यामध्ये वारंवार देवेंद्रजींनाच टार्गेट का केलं गेलं? तुम्ही पाहत असाल, या मागील पाच ते सहा वर्षापासून नेहमी एकच व्यक्ती टार्गेटवरती असतो, तो म्हणजे devendra fadnvis. यामध्ये काही म्हणतात, काही विश्लेषक म्हणतात, काही त्यांचे मीडियावाले म्हणतात की devendra fadnvis हा ब्राह्मण आहे म्हणून ब्राह्मण जातीविषयी द्वेष करतात. पण असं मुळातच नाही.
sharad pawar फक्त देवेंद्रचा दोष, त्यांचा रोष आहे, द्वेष आहे, त्यांचा हाच द्वेष गडकरीवरती नाही, तो द्वेष फक्त हा ह्या एकाच व्यक्तीवरती आहे. कारण काय? कारण हा एकमेव असा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीनं काकांना पूर्ण हलवून सोडलंय, त्यांची पूर्ण राजकीय कारकीर्द त्यांनी पणाला लावलेली आहे. ही एकच माणूस महाराष्ट्रामध्ये करू शकलाय, केलाय, हे भारताच्या इतिहासामध्ये याची नोंद घ्यावीच लागेल. कारण आतापर्यंत प्रत्येक सत्तेला झुकवत आलेले काका, ह्या काकांना झुकवायचं काम हे देवाभाऊनं ह्या पाच वर्षामध्ये करून दाखवलंय. ज्याप्रमाणे काका प्रत्येक पक्षात जाऊन लोक फोडायचे, पक्ष फोडायचे, पण त्यांच्याच नाकावर टेचून चाळीस आमदार, पक्ष, चिन्ह आणि पुतण्या हे काही त्यांनी स्वतः खेचून आणलं. याला म्हणतात इकोसिस्टम, याला म्हणतात राजकारण. कारण हे तर गोष्ट काकांनी केली असते तर बोलले असते हा डाव आहे, हे चाणक्यपण आहे, हे राजकारण आहे, हे नीती आहे. पण तेच काम एका व्यक्तीने केलं, देवाभावाने केलं, त्यामुळे बोलले गेले की हा गद्दार आहे, पक्ष फोडतो, कपटी आहे, कूटनीती वापरतो. हाच फरक, हा सोच आहे यांची. जे आपण केलं ते राजकीय डाव असतो, त्यांनी केला ते कपट असतं. हे इथपर्यंत हे लोकांमध्ये नेरेटिव्ह हे पसरवत असतात. आणि पण या सर्वांचा इफेक्ट ह्या निवडणुकीला काहीच आला नाही, थोडासुद्धा इफेक्ट झाला नाही. कारण यांचा द्वेष हा फडणवीस नावाच्या व्यक्तीला होता, जातीला नाही. कारण एक व्यक्तीनं आपलं काही सगळंच हिरवावून घेतलं, पक्ष घेतला, सत्ता घेतली. आणि जे महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मला सांगायचं आहे ते म्हणजे पवारांची राजकीय भीती, पवारांची सहकार्याची जी भीती आहे सहकार क्षेत्रामधील, ती भीती पूर्णपणे ह्या देवाभाऊनं गाडून टाकले. बघा, एखादा पिक्चर असतो, पिक्चरमध्ये एखादा मोठा गुंड असेल, त्या गुंडाची प्रथमतः भीती हा हिरो तर मारून टाकतो. कारण लोक ज्यामुळं लोक त्याला गुंड बनवतात, त्याला एक मोठा दादा बनवतात, ते भीती जी असते, त्याने जे वातावरण बनलेलं आहे भीतीचं, ते वातावरण पहिलं नाहीसं करावं लागतं. तेच वातावरण ह्या राजकारणामध्ये हिरो म्हणून देवाभाऊनं करून दाखवलंय. आणि या ठिकाणी जी भीती आहे पवाराविषयीची, ती भीती नाहीशी झाली म्हणूनच त्यांचे चाळीस आमदार, त्यांचा पक्ष हा फुटला गेला. जर पक्ष हा फुटला, हे एवढं एकच कारण आहे की देवाभाऊनं, फडणवीसांनी, devendra fadnvisांनी महाराष्ट्रामधील, भारतामधील राजकारणातील एका स्वयंघोषित चाणक्याची भीतीच मारून टाकली आहे. त्याची भीती संपल्यामुळं ते आज हातबल झालेले आहेत. इथपर्यंत त्यांना आणून ठेवायचं कामही देवाभाऊने केलेले आहे.
म्हणून देवाभाऊ नको आहे, जातीमुळे नको आहेत, ब्राह्मण हा विषयच नाही, फक्त विषय आहे की इथपर्यंत काकांना आणून फक्त एकच व्यक्ती ठेवू शकतो, ते भल्या भल्यांना जमलं नाही. कारण मोदी म्हणतात नेहमी, आपले पी एम मोदी साहेब, की माझे राजकीय गुरु हे sharad pawar आहेत, पण मोदी साहेबांच्या राजकीय गुरुला सुद्धा चित एका चड्डेवाल्याने केले, ते म्हणजे आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री devendra fadnvis. एखादा व्यक्ती मुख्यमंत्री पदावरती असतो, त्यातून त्याला काही उतरू वाटत नाही, त्यामुळे तर पक्ष फुटला, शिवसेना वेगळी झाली फक्त मुख्यमंत्री पदाकरता. पण त्याच पदावरून उपमुख्यमंत्री म्हणून याच माणसानं एक काळजीपूर्ण आणि सहकार्याच्या भावनेमधून कुठलाही अपमान न वाटू देता हे करून दाखवलं, घडवून दाखवलं. काही लोक म्हणायचे की हा व्यक्ती पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणला होता, पण तो काय पुन्हा येणार नाही, तो पुन्हा येतच नसतो. पण त्यानं यांच्याच नाकावर ठेचून परत येऊन दाखवलं, तेही रेकॉर्ड ब्रेक करून. जे रेकॉर्ड होतं ते रेकॉर्ड सध्या ब्रेक केलंय, ते म्हणजे devendra fadnvis नावाच्या इकोसिस्टमनं. नेमके फडणवीस लोकांना मागतात काय? ते फक्त विकास करतात. महाराष्ट्रामधील जे काही विकास झालेले आहेत, शेतकऱ्यांचे असतील, सर्व विकास फक्त त्या एका व्यक्तीनं केलंय, ते धाडस त्या व्यक्तीनं केलंय. आणि तेच धाडस नको होतं, ते धाडस महाराष्ट्राला नको होतं. त्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये जी सिस्टम काकांनी उभा केली होती, जी इकोसिस्टम काकांची त्यांनी उभा केली मीडियाच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून, असे चाय बिस्कुट पत्रकाराच्या माध्यमातून, ते सगळंच यांची इकोसिस्टम हलवून सोडली, त्यांचा थरथराट करून सोडला फक्त एकाच व्यक्तीनं, तो व्यक्ती म्हणजे देवाभाऊ. म्हणून मी या व्हिडिओला टायटल दिलं होतं ते म्हणजे काकांचा बाजार उठवला किंवा दाखवला काकांना बाजार महाराष्ट्रामध्ये, ते म्हणजे महाराष्ट्राचे खरे राजकीय चाणक्य devendra fadnvis. एकूणच एवढा असा प्रकार आहे. आणि यामध्ये जे आता या पुढे जे राजकारण आहे, हे राजकारण काही लहान लहान गोष्टी होत असतीलच, कारण कुठलाही व्यक्ती पूर्णपणे शंभर टक्के खरा नसतो किंवा तो परिपक्व नसतो. काही गोष्टी चुकत असतील, ते सुधारायचे कामं ते भविष्यामध्ये करत आलेत, करत राहतीलही. त्यामध्ये महाराष्ट्राचा विश्वास आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय, नक्कीच खाली कमेंट करून सांगा. महाराष्ट्रामध्ये ती भीती घालवली आहे पवारांची, राजकीय भीती, तुमचं त्याविषयी मत काय नक्कीच आम्हाला कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. उद्या भेटू परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना राम राम, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.